अजितदादांच्या एक्झिट नंतर राष्ट्रवादीचं जहाज आता कोणाच्या हाती, हा सस्पेन्स संपलाय. राजकारणाच्या रणांगणात आता रणरागिणीचा उदय झालाय. चला पाहूयात महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठा पॉवर गेम. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी आता sunetra pawar यांची वर्णी लागली आहे. सव्वीस फेब्रुवारीला या नावावर अधिकृत शिक्कामोर्तब होईल. ही केवळ एक निवड नाही, तर एका नव्या पर्वाची सुरुवात आहे. सुनेत्रा वहिनींची ओळख फक्त पवार कुटुंबाची सून एवढीच मर्यादित नव्हती. अठरा ऑक्टोबर एकोणीसशे त्रेसष्ट ला धाराशिवच्या तेरमध्ये जन्मलेल्या सुनेत्राताईंना राजकारणाचे बाळकडू माहेरूनच मिळाले. पद्मसिंग पाटलांच्या त्या भगिनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये अजितदादांशी लग्न झालं आणि त्या बारामतीच्या झाल्या. पण त्या घरात बसून राहिल्या नाहीत. हातात खराटा घेऊन काटेवाडीची ग्राम स्वच्छता करणारी ही हाय प्रोफाईल सून जेव्हा रस्त्यावर उतरली तेव्हा देश थक्क झाला. साकोसान परिषदेत सहा राष्ट्राध्यक्षांसमोर त्यांनी जेव्हा भाषण केलं तेव्हाच त्यांच्यातील नेतृत्वाची चमक जगाने पाहिली. अजितदादांच्या आकस्मिक निधनाने पक्षात मोठी पोकळी निर्माण झाली. विलिनीकरणाच्या चर्चांना ऊत आला. मात्र आता पक्षाने सुनेत्रा पवारांवर विश्वास दाखवलाय. लोकसभा निवडणुकीत पराभव झाला, पण त्या खचल्या नाहीत. राज्यसभेवर गेल्या, तालिका सभापती झाल्या आणि आता थेट पक्षांच्या सुप्रीम कमांडर, राज्याच्या पहिला महिला उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली आहे. आता सुनेत्रा पवारांची राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यामुळे आता अजितदादांचा राजकीय वारसा पुढे नेणारं एक भक्कम नेतृत्व मिळालंय. सुनेत्रा पवारांची निवड ही केवळ भावनिक कार्ड नाही, तर पक्षाला सावरण्यासाठी उचललेलं एक अत्यंत धोरणी आणि राजकीय पाऊल आहे. त्यांचा हा प्रवास आता मंत्रिपदाच्या दालनातून पक्षाची राष्ट्रीय धुरा सांभाळण्यापर्यंत पोहोचलाय. त्यामुळे वारसा संघर्षाचा, विश्वास सुनेत्रांचा, राष्ट्रवादीचा नवा अध्याय आता सुनेत्राताईंच्या हाती असं म्हणावं लागेल. आता लक्ष लागलंय सव्वीस फेब्रुवारीकडे, जेव्हा सुनेत्रा पवार अधिकृतपणे राष्ट्रवादीची कमान हाती घेतील. त्यामुळे दादांची जागा वहिनी भरून काढणार का, राष्ट्रवादीला नवी दिशा मिळणार का, या प्रश्नांची उत्तरं सुनेत्रा पवार त्यांच्या कर्तृत्वाने देतील यात शंका नाही. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. अशाच राजकीय विश्लेषणासाठी पाहत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.